ब्रह्मदेव या ठिकाणी उठून उभे राहिले नाही, याचा या ठिकाणी राग दक्षाला आला आणि भरलेल्या सभेमध्ये या ठिकाणी दक्ष रागाने बोलू लागला. दक्ष असा या ठिकाणी रागाने फुसफुस करू लागला, बघा बघा, या शंकराला सभेमध्ये बसायची अक्कल नाही, मी आलो तरी उठून उभा राहत नाही. ब्रह्मदेव माझे बाबा उठून उठले नाही हरकत नाही, पण शंकर तर माझा जावई ना, त्याने तर उठायलाच पाहिजे ना. या दक्षाला असा राग आला, राग आला, राग आला, रागाने शाप दिला, महाभयंकर शाप. आजपासून या शंकराला यज्ञाचा भार दिला जाणार आहे. शाप दिला. भोले बाबाचा नंदी बैल बसलेला होता, तो उभा राहिला. दक्षाला बोलू लागला, दक्षा, तेव्हापासून मी असा मी तसा अभिमानी झाला, अहंकारी झाला, शाप देतो तुला, लोकांचं मुख लागेल. एका मागं एक शाप सुरू झाले. भोले बाबांनी आपलं त्रिशूळ उचललं, भोले बाबा कैलासात निघून गेले. कैलासात भोले बाबा निघून गेले. सतीला काहीच सांगितलं नाही. पण काही दिवसानंतर दक्षाने हिमालयामध्ये, हरिद्वारमध्ये, कनखलमध्ये यज्ञ सुरू केला. जेव्हा या दक्षाचा यज्ञ सुरू झालेला आहे, संत महात्म्याच्या मार्गदर्शनाखाली दक्ष जोडीना बसलेला आहे होम हवन करायला. क्या बात. यज्ञ सुरू झाला. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. यज्ञ सुरू झाला. ब्राह्मण आले, साधू संत आले, देवादिक येऊन बसले, दक्ष गंधर्व सगळे येऊन बसलेले. आणि भोले बाबा डोळे बंद करून कैलासामध्ये निवांत बसलेले आहे. पण सगळे देवी देवता नटून थटून सजून चाललेले होते हिमालयाकडे, म्हणजेच यज्ञाकडे. तेव्हा चंद्र रोहिणीला घेऊन नटून धटून चालला. ते पाहिलं सती मैयाने, चंद्राला आवाज दिला, रोहिणीला आवाज दिला, कुठं चालला? रोहिणीने सांगितलं, मैया तुम्हाला यायचं नाही का? कुठं? तुमच्या वडिलांच्या घरी, तुमच्या बापाच्या घरी यज्ञ ना माझा. यज्ञ? मग मला कसं बोलवलं नाही? काही हरकत नाही, तुम्ही चला पुढे, आलो आम्ही मागून. सती आणि भोले बाबाकडे, भोले बाबांचे डोळे उघडले. सतीनं विनंती केली, बाबा प्रजापतेस्ते श्वशुरस्य सांप्रतम् निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयं च तत्राभिसराम वामदे यद्यर्थिना विबुधा व्रजन्ति. सती भोले बाबांच्या समोर गेले आणि हात जोडून विनंती केली, कारण सतीला काम काढायचे, माहेराला जायचे आणि माहेराला जायचंय, मग आपलं नातं सांगून काम चालणार नाही. ती जर म्हणली असती भोले बाबाकडे माझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे, तर भोले बाबा म्हणले तुझ्या बापाच्या घरी ना जाय ना मग तू. सतीनं नातं सांगितलं, नातं भोले बाबा तुमच्या सासऱ्याच्या घरी यज्ञ, सासऱ्याच्या काम काढायचंय सतीला, तुमच्या सासऱ्याच्या घरी यज्ञ. आणि सगळे साधू संत चालले, ऋषीमुनी गेले, यक्ष गंधर्व गेले, देवी देवता गेले, आपल्याला जायचं नाही का? भोले बाबांनी सांगितलं आपल्याला निमंत्रण आलं नाही. निमंत्रण आलं नाही तर बिना निमंत्रणाचं का जायचं, कशाला जायचं? सतीने या ठिकाणी सांगितलं, निमंत्रण माझा बाप मला कधी विसरणार नाही, अवश्य पाठवला असेल, पण काही कारणामुळे निमंत्रण येण्याकरता उशीर झाला असेल, जाऊ द्या, बापाच्या घरी जायला निमंत्रण लागत असतं का? भोले बाबांनी सांगितलं, सती अगं तसं नाही, माझं या ठिकाणी दक्षाचं मनोमालिन्य झालेलं आहे. स्वागत समारंभाचा सगळा प्रसंग सांगितला, पण सतीला काही पटलं नाही. तुमचीच काहीतरी चुका असेल, माझा बाप कधी चुकणार नाही, मला निमंत्रण कधी विसरणार नाही. पण भोले बाबांनी सांगितलं, सती तू जर या ठिकाणी आता बिना निमंत्रणाची गेलीस तर तुझं कल्याण होणार नाही, कारण नियम असा आहे, आवत ही हर्षे नहीं नैनन नहीं स्नेह तुलसी तहान जाइए कंचन बरसे नीर. सती, अशा ठिकाणी जायचं नाही जिथं गेल्यानंतर आपली वाट पाहणार कुणी नसेल. अशा ठिकाणी अजिबात जायचं नाही जिथं गेल्यानंतर आपल्याला पाहिल्यानंतर कोणाला आनंद होत नसेल, कोणाला त्या ठिकाणी जर प्रसन्नता होत नसेल, तिथं सोन्याचा का पाऊस पडेना, हिरे माणिक जरी तिथं पाऊस पडत असेल तरी शहाण्या माणसाने अशा ठिकाणी कधी बिना निमंत्रणाचं जायचं नाही. ते आपलं घर का असेना. आवत ही हर्षे नाही नैन नह स्नेह. आपल्याला पाहिल्यानंतर कोणाला आनंद होत नसेल, सुख होत नसेल, वाकडं तोंड करत असतील, किती सोन्याचा पाऊस त्यांच्या घरी पडू द्या, शहाण्या माणसानं तिथं पाय टाकायचा नाही. आपलं का असेना, जवळचं का असेना. सती, मी नाही येणार, पण तुझी इच्छा आहे ना, जा, काही हरकत नाही. दोन चार गण भोले बाबांनी या ठिकाणी सती सोबत दिले आणि सती या ठिकाणी निघालेली. बाजूला सारखं जमाने पती म्हणून बाजूला सारखा एका साईडला. सती या ठिकाणी निघाली दोन चार या ठिकाणी भूतगणांना घेऊन. आणि जेव्हा सती या ठिकाणी निघालेली आहे, निघाली, जेव्हा यज्ञशाळेजवळ आली, साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञ चालू आहे आणि सतीला एवढा आनंद झाला, आपल्या बहिणी आज भेटतील. पण जेव्हा या ठिकाणी पहिली बहीण आली आणि पहिली समोर आली, सतीला बोलू लागली, अगं सती, बिना निमंत्रणाचीच आली वाटतं, जाऊ दे, आली तर आली, तुझ्या नवऱ्यानं घर बांधलं का नाही का तिथंच राहतो कुठं? स्मशाने क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरा. जिथं विनाकारण लोक कधी गर्दी करत नाही अशा स्मशानातच राहतो का बंगला बांधला? पहिली बहीण भेटली पण टोमणं मारून भेटली. दुसरी बहीण समोर आली आणि सतीला त्या ठिकाणी बोलू लागली, सती आली का? बिना निमंत्रणाचीच आली वाटत. अगं तुझ्या नवरा कोणत्या कंपनीची पावडर लावतो का तीच लावतो पहिली? चिता भस्मालेप स्रगपिन करटे परिकर अमंगल्याशील तव भवतु नामैवमखिल. दुसरी बहीण भेटली पण ती सुद्धा टोमणं मारून भेटली. तिसरी बहीण या ठिकाणी सतीच्या जवळ आली आणि तिसरी बहीण बोलू लागली, सती आली का? बिना निमंत्रणाचीच आली वाटतं, जाऊ दे, आली तर आली. अगं तुझ्या नवऱ्यानं अलंकार काही धारण करायला लागला, काही दागिने बनवले, काही गळ्यातलं बनवलं का, लॉकेट बिकेट का तेच घालतो? गळ्यामध्ये भोले बाबाच्या सापा आहे, काही दागिने बिगिने घालतो, अलंकार घालतो का तेच सापा गुंढळून चालतो? तिसरी बहिणी भेटली पण ती ही टोमणं मारून भेटली. चौथी बहीण आहे ना चार, चौथी बहीण या ठिकाणी भेटली आणि ती सतीला बोलू लागली, सती आली का? बिना निमंत्रणाचीच आली वाटत, जाऊ दे, आली तर आली. अशा एक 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 या ठिकाणी बहिणी भेटल्या, टोमणं मारून भेटल्या. अगं ती चौथी बोलू लागली, सती अगं तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावरून पाणी पडत होतं, बंद झालं का चालू आहे? भोले बाबाच्या जटामधून गंगा वाहते, मस्तकावर गंगा या ठिकाणी वाहते. टोमणं मारून या ठिकाणी एक एक बहिणी बोलू लागल्या. आणि पण तेवढ्यामध्ये प्रसूती आईनं पाहिलं आणि प्रसूती आई या ठिकाणी सतीला कडकडून आलिंगन देऊन या ठिकाणी भेटत. सादर भली ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. अतिशय प्रेमाने भेटली. नातं एकच, ते म्हणजे आईच. आई तुझ्या मूर्ते वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फेटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फेटणार नाही.
हाडाचे दुकान करुणी केले रक्ताचे पाणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कुणी. तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला नाही, तुझे उपकार भेटणार नाही. सती मैया या ठिकाणी आईला भेटली. फक्त माहेरामध्ये आई जर या ठिकाणी आपल्याला प्रेमाने बोलली तरी दुसरं कोणी नाही बोललं तरी चालतं, कारण माहेर आई आहे तोपर्यंतच असत. आई जर राहिली नाही तर प्रेमाचा समुद्र आटून जातो. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ज्यांची आई गेली प्रेमाचा समुद्र प्रेमाचा सागर आटला. सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिले बहुत मुस्काता. सती आणि प्रसूती मैया अतिशय आनंदाने या ठिकाणी भेटले. आणि सती जेव्हा यज्ञशाळेकडे निघाली, यज्ञशाळेकडे पाहिलं, आपल्या बाबांना पाहिलं, दक्षाकडे पाहून दक्षानं पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं केलं, आपली मान दुसरीकडे वळवली. सतीला अतिशय वाईट वाटलं. यज्ञशाळेजवळ आली, यज्ञाच्या जवळ पाहिलं, भोले बाबाचा भाग नाही, ब्रह्मदेवाचा भाग आहे, भगवान विष्णूचा भाग आहे, इंद्राचा भाग आहे, चंद्राचा भाग आहे, नवग्रहांचा भाग आहे, सगळ्या ज्याचा त्याचा भाग आहे. पण आजपर्यंत भोले बाबाचा भाग प्रत्येक यज्ञामध्ये असायचा, पण आपल्या वडिलांच्या यज्ञामध्ये आपल्या पतीचा भाग नाही. हा आपल्या मालकाचा अपमान आहे. हा आपल्या मालकाचा अपमान म्हणजे आपला अपमान. कोणतीही पतिव्रता स्त्री आपल्या स्वतःचा अपमान सहन करते, पण आपल्या कुंकवाचा, आपल्या धनीचा अपमान तिला या ठिकाणी सहन होत नाही. यज्ञशाळेमध्ये आपल्या स्वामीचा भाग नाही, भोले बाबाचा भाग नाही, हे सतीनं जेव्हा पाहिलं आणि सतीचा पारा चढला. सती लाल बुंद झाली, डोळे लाल बुंद झाले, तळपायाची आग मस्तकामध्ये गेली सतीची. आणि सती दक्षाकडे पाहून विजेसारखी कडाडली, दक्षा, तुला अहंकार आहे, अभिमानी झालेला आहे. माझ्या स्वामीचा या ठिकाणी अपमान करतो. यज्ञाचा भाग माझ्या भोले बाबाला देत नाही. तुला सांगितलं होतं माझा अपमान करायचा नाही. अपमान केला तर मी राहणार नाही. माझा अपमान केला, स्वामीचा अपमान केला, तुझ्यापासून तयार झालेला देह मी आता ठेवणार नाही. आता जर कैलासात गेले तर मला दाक्षायणी म्हणून आवाज देतील, दक्षकन्या म्हणून भोले बाबा मला बोलावतील. तेव्हा मला वाईट वाटेल. शिवनिंदक असलेला दक्ष, त्याच्यापासून तयार झालेला हा माझा देह मला ठेवायचा नाही. आणि असं म्हणून सतीनं या ठिकाणी अग्नीच्या कुंडाच्या जवळ सती बसली आणि सतीनं या ठिकाणी देह त्याग करण्याकरता अग्नी या ठिकाणी आपल्या शरीरातून प्रगट केला. सतीचा देह या ठिकाणी यज्ञामध्ये पडला. सतीनं देह त्याग केला आणि भूत होते सोबत, ते गण होते, घाबरले ना आणि घाबरून पळू लागले. इथं रस्ता ठेवा. ओ आजीबाई, रस्ता ठेवा ना, सरकार मागं थोडं रस्ता ठेवा, इथं रस्ता ठेवा, सरका माग, इथं रस्ता ठेवा. ओ आजी, सरका माग, सरका, सरका माग. भोले बाबाचा क्रोध अवतार. हो, चव्हाण पाटील बाजूला सरका. भोले बाबाचा क्रोध अवतार या ठिकाणी आला. हर हर भोले बाबाचा क्रोध अवतार या ठिकाणी वीरभद्र प्रगट झाला. दक्षाच्या यज्ञामध्ये या ठिकाणी वीरभद्र आला. आणि जेव्हा वीरभद्राचं आगमन झालं, यज्ञ विध्वंस करायला सुरुवात केली. साधू ब्राह्मण पळायला लागले, देवी देवता थरथर थरथर कापायला लागले. हर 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 भोले बाबाचा क्रोध अवतार वीरभद्राचं आगमन झालं. सगळीकडे देवी देवता धाय उचलून पळू लागले. जे भोले बाबाला हसत होते त्यांचे दात पाडण्यात आले. भोले बाबाचा क्रोध अवतार वीरभद्र. कोणाचे कान तोडले, कोणाची जीभ तोडली, कोणाचे केस उपटले, कोणाचा मुंडक शिरच्छेद केला. हर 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 हर. आणि वीरभद्राने दक्षाकडे पाहिलं. अभिमानी दक्षा, अहंकारी दक्षा, भोले बाबांचा अपमान करणार, सतीला देहत्याग करण्यास भाग पडलं. अहंकार झालेला आहे, अभिमान झालेला आहे, तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. वीरभद्र म्हणतात मला, वीरभद्र. हर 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 हर. भोले बाबांचा क्रोध अवतार वीरभद्र आणि दक्षाचा शिरच्छेद केला. हर हर हर. भोले बाबांचा क्रोध अवतार वीरभद्र, महाभयंकर वीरभद्राचा तांडव झालं. कोणाचे दात पाडले, कोणाचे जीभ तोडले, कोणाचे कान तोडले, कोणाचे डोळे काढले, कोणाचे मुंडके उडवले, यज्ञ विध्वंस केला, कोणाचे हात तोडले, कोणाचे पाय तोडले वीरभद्राने. भोले बाबाचा क्रोध अवतार वीरभद्र. जेव्हा दक्षाचा शिरच्छेद या ठिकाणी वीरभद्राने केला, सगळे देवी देवता घाबरले, घड्याळीकडं पाहिलंच नाही. भोले बाबाचा या ठिकाणी क्रोध अवतार वीरभद्र. जेव्हा या ठिकाणी दक्षाचा शिरोच्छेद केला आणि यज्ञ या ठिकाणी विध्वंस झाला, तेव्हा सगळे देवी देवता डोळे बंद करून भोले बाबाला त्या ठिकाणी अर्थ हाक मारू लागले, भोले बाबाला प्रार्थना करू लागले. आणि भोले बाबांनी या ठिकाणी प्रार्थना ऐकली आणि भोले बाबांचं आगमन या ठिकाणी कंथलमध्ये, हरिद्वारमध्ये, यज्ञशाळेमध्ये बाबांचं आगमन या ठिकाणी झालं. बोलिये शिवशंकर भगवान की जय. भोले बाबांचं आगमन या ठिकाणी झालं. त्याची सगळी देवी देवता, ब्राह्मण, साधू, ऋषीमुनी, यक्ष, गंधर्व या ठिकाणी भोले बाबाला हात जोडून विनंती करतात, यज्ञ अपूर्ण राहिला, यज्ञ पूर्ण करा. आणि मग या ठिकाणी भोले बाबांनी सांगितलं, नंदीचा शाप आहे, आता दक्षाला जिवंत करावं लागेल, पण आता बोकडा मूक आणून दक्षाला बसवावं लागेल. आपल्या गणांना या ठिकाणी आदेश दिला भोले बाबांनी आणि बोकडाचं मूक आणलं आणि बोकडाचं मूक आणून या ठिकाणी दक्षाला बसवलं आणि मृत झालेला दक्ष भोले बाबांच्या कृपेने जिवंत झाला. बोलिये शिवशंकर भगवान की दक्ष जिवंत झाला.
जय हो.
सगळे या ठिकाणी आनंदी आनंद झाले आणि भोले बाबाचं दक्ष या ठिकाणी भजन करू लागला. आपल्याला भोले बाबांचं 2 मिनिटं भजन करायचंय. आज या ठिकाणी ज्यांनी अतिशय सुंदर सुंदर पात्र घेतले, भूत आपल्याच गावचे का पण पहा बरं, रात्री येतील स्वप्नात. या ठिकाणी भोले बाबा, वीरभद्र आणि आमचे झाकी बनवणारे सुंदर या ठिकाणी आमचे विनायक दादा जाधव, वीरभद्राचं त्यांनी पात्र या ठिकाणी घेतलं आणि बाकीचे सगळेच आपल्या गावामध्ये या ठिकाणी मुलं मुली सुंदर या ठिकाणी सगळ्यांनी पात्र घेतले. एकदा सगळ्यांकरता टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर या ठिकाणी झाकी घेतली. आणि उद्याचा या ठिकाणी चौथा दिवस आहे. कथेतल्यामुळे उद्या आपल्याला इंटरवेलच्या अगोदर वामन भगवंताचं दर्शन करायचं आहे. वामन भगवान या ठिकाणी उद्या भिक्षा मागण्याकरता येणार आहे. सगळ्यांकडे ते भिक्षा मागण्याकरता येतील, म्हणून सगळ्यांनी 2-5 रुपये उद्या द्यायच्यात. हा, वामन भगवंताला उद्या भिक्षा द्यायची सगळ्यांनी. आणि उद्या या ठिकाणी ठीक 4:30 वाजता भगवान श्रीकृष्ण परमात्मांचा जन्म उत्सव आपल्याला करायचा आहे. त्यामुळे उद्या सगळ्यांनी पिवळं बनून यायचं. उद्या सगळ्यांनी पिवळे कपडे घालून या. महिला मंडळी पिवळ्या साड्या घालून या. नसतील तर उसण्या आणा. उसण्या नसतील तर दुकान चालू आहे, दुकानातून घ्या. नसतील तर मालकाला ऑर्डर द्या. ऑर्डर दिली तरी येतं. हा, धान टाकून द्यायचं. या ठिकाणी उद्या कन्हैयाचा जन्मोत्सव आहे. उद्या सगळ्यांनी पिवळे बनून या. महिला मंडळी सुंटवडा घेऊन या आणि उद्या सगळ्यांनी 20-20 रुपयाचे चॉकलेट घेऊन यायचे. सगळी चॉकलेट उद्या या ठिकाणी आपल्याला प्रसाद म्हणून वाटायचे आहे. चला 2 मिनिटं उभे राहा आणि भोले बाबांचं 2 मिनिटं भजन करूया आणि आरती या ठिकाणी होईल. आरतीसाठी जोडे जोडे ही पुढे या.
कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहार
वा वा.
आयो शरण तिहार भोले बार बार हो, आयो शरण तिहार भोले बार बार हो.
कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी भोले तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तू, आयो शरण तिहारी भोले तार तार तू.
भक्तों को कभी शिव तूने निराश ना किया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान
दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया, मांगा जिन्हें जो चाहा वरदान दे दिया.
बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू, बड़ा है तेरा दायरा, बड़ा दातार तू. आयो शरण तिहारे तार, आयो शरण तिहारे भोले तार तार तू, आयो शरण तिहारे भोले.
कैलास के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारे भोले तार तार तू, आयो शरण तिहारे भोले तार तार तू, आयो शरण तिहारे भोले तार तार. पावल्या घ्या, पावल्या. भोले बाबाकडे आपण सगळे भूत आहे, सगळ्या भूतांनी पावल्या घ्या. जय हो. हर हर महादेव. छोटे छोटे भूत. वा भूतांनो, वा वा. हरी बोल. हर हर महादेव. वा भूतांनो, वा वा.
बखान क्या करूं मैं राखस ढेर का, चपटी भभूत में खजाना
कुबेर का, चपटी भभूत में खजाना कुबेर का, चपटी भभूत में खजाना कुबेर का.
बखान क्या करूं मैं राखस ढेर का, चपटी भभूत में खजाना
कुबेर का, चपटी भभूत में खजाना कुबेर का, चपटी भभूत में खजाना कुबेर. निवासी नमो बार बार हो, नमो पार पार हो. आयो शरण बिहारी मोरे पार पार हो. आयो शरण बिहारी मोरे पार पार हो.
आयो शरण बिहारी
काय काय काय?
आयो शरण बिहारी मोरे पार पार हो.
आयो शरण बिहारी मोरे पार पार हो.
आयो शरण बिहारी
मोरे पार पार हो.
आयो शरण बिहारी
मोरे पार पार हो. आयो शरण बिहारी मोरे पार पार हो.
आयो शरण बिहारी पार पार.
सगळ्यांनी हात वर करा. सगळ्यांनी पाठीमागं. हर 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 हर. धन्यवाद सगळ्या भूतांना, सगळ्या भूतांना धन्यवाद.